नमस्कार. भाऊबीज हा सण बहीण भावाच्या अतूट नात्यासाठी ओळखला जातो. या दिवशी प्रत्येक बहीण आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते. आपल्या आपल्या भावाच्या आयुष्यातही सुख, शांती, समृद्धी नांदावी, त्यासोबत आपल्या घरातली सर्व नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा दूर व्हावी यासाठी तुम्हाला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. तर उद्या गुरुवार, उद्या आहे दिवाळी भाऊबीज. या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल. अंघोळीच्या पाण्यात टाका ही एक वस्तू, सर्व दोष, नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा पूर्णतः नष्ट होईल, घराची खूप प्रगती होईल. तर अशी ही कोणती वस्तू आहे ती आपल्याला उद्याच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, कोणत्या वेळेत टाकायची आहे, सविस्तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. दरवर्षी भाऊबीज हा सण कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. रक्षाबंधनाप्रमाणेच हा सण देखील भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाचे प्रतिबिंब दर्शवत असतो. बहीण आपल्या लाडक्या भावाला ओवाळते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी सुखी जीवनाची प्रार्थना करत असते. या दिवशी यमदेव आणि यमुना नदीची पूजा करण्याची देखील पद्धत आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाला टिळक लावतात, ओवाळतात, त्या बदल्यात भेटवस्तू घेतात. तर अशा प्रकारे भाऊबीज साजरी केली जाते. भेटवस्तू घेण्यामागे दुसरे काहीही नसून तो भावाचा आशीर्वाद आणि भावा बहिणीच्या प्रेमारूपी एक भेटवस्तू आपल्या महत्त्वाची असते. तर आपल्याला ही महत्त्वाची असणारी भेटवस्तू तुम्ही चांदी, सोनं काहीही दिलं तरी चालेल, नाही दिलं तरी चालेल, फक्त दहा रुपये टाकले तरी चालेल, परंतु बहिणीच्या ताटामध्ये आवर्जून दहा रुपयाची का होईना भेटवस्तू द्यावी. त्या भेटवस्तूमागे मौल्य दुसरे काहीही नसते, तर ते एक दोघांच्या प्रेमाचे प्रतीक असते. तर तुम्ही भाऊबीजेच्या दिवशी कधी औक्षण करावे, तर कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाचा दुसरा दिवस म्हणजे बावीस ऑक्टोबर रोजी रात्री आठ वाजून सोळा मिनिटांनी ही तिथी सुरू होत आहे. तर तेवीस ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. परिणामी भाऊबीज ही तेवीस ऑक्टोबर रोजीच साजरी केली जाईल. या दिवशी भावाला ओवाळण्याचा शुभ काळ दुपारी एक वाजून तेरा मिनिटे ते तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तुम्ही या वेळेतच भावाचे औक्षण करायचे आहे. यमराज आणि यमुनाशी जोडलेली आहे ही भाऊबीज. कथेनुसार एकदा यमुनेने तिचा भाऊ यमराज याला तिच्या घरी बोलवले. यमराजांनीही हे आमंत्रण स्वीकारले. जेव्हा तो त्याच्या बहिणीच्या घरी पोहोचला तेव्हा तिच्या आदराने तो खूप प्रसन्न झाला. भावाला निरोप देताना यमुनेने त्याला एक नारळ भेट दिला. यमराजांनी याचे कारण विचारले तेव्हा यमुना म्हणाली की हा नारळ तुम्हाला माझी आठवण करून देत राहील. यामुळे काही ठिकाणी भावाला नारळ देण्याची देखील परंपरा आहे.
भाऊबीजेच्या या शुभ दिवशी भावाने पूर्वेकडे तोंड करून बसावे. टिळक लावण्यासाठी भावाच्या डोक्यावर अक्षता टाकाव्यात, टिळक लावावा, सुपारी आणि सोन्याच्या दागिन्याने ओवाळावे, साखर किंवा मिठाई देऊन त्याचे तोंड गोड करावे. अशा प्रकारे भावाचे औक्षण आवर्जून करावे. तर हे करण्याआधी तुम्हाला उद्या सकाळीच आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. यामुळे तुम्ही जे काही भावाचे औक्षण करणार असाल आणि विधिवत पूजा करणार असाल त्याचे तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होत असते. भावाचेही जीवन सुखी होते आणि तुमच्याही आयुष्यातील सर्व समस्या या दूर होत असतात. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी कोणती वस्तू टाकायची आहे ती आपण पुढे बघूया. ही वस्तू टाकल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होऊन तुमची प्रगती होणार आहे. जर तुम्हाला सतत काही ना काही कामांमध्ये अडचणी येत असतील, आलेला पैसा घरात टिकत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल, जेव्हा घरामध्ये नकारात्मकता असते तेव्हाच अशा गोष्टी घरामध्ये घडत असतात. भांडणे होत असते, चिडचिड होत असते, त्याप्रमाणेच इडापिडा झालेली असेल. आपण कधी कधी बाहेर जातो, कुठली जागा चांगली नसते, तिथून आपण नकारात्मक ऊर्जा कळत नकळत आपल्यासोबत ती घरी येत असते आणि यामुळे घरामध्ये वादविवाद, भांडणे अशा काही गोष्टी घडत असतात आणि सतत चिडचिडपणा, त्यासोबतच नकारात्मकता जाणवणे आणि घरामध्ये कोणतेही काम, शुभ काम जे तुम्ही करणार आहात ते व्यवस्थितपणे पार पडत नाही. तर अशा या सर्व गोष्टी नकारात्मकता दूर होण्यासाठीच आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. दिवाळीचा हा भाऊबीज म्हणजे शेवटचा दिवस आहे, तर या दिवशी तुम्हाला ही एक वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायची आहे. यामुळे तुम्हाला वर्षभर कोणतेही त्रास होणार नाहीत आणि याआधी जे काही तुमच्यावर बाधा झालेल्या आहेत त्या पूर्णतः नष्ट होतील. कधीकधी नजरबाधा देखील होत असते. आपल्या जवळचेच लोक किंवा आपल्या आजूबाजूचेच लोक असे असतात, ते आपल्या तोंडावर तर गोड बोलतात पण माघारी आपल्याविषयी सतत काही ना काही वाईट विचार करत असतात आणि अशा या लोकांची आपल्याला कधीकधी नजरबाधा होत असते आणि यांच्या नजरबाधेमुळे आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. तर अशा सर्व नजरबाधा, सर्व दोष दूर होण्यासाठीच आपल्याला हा उपाय उद्याच्या या दिवाळीच्या शेवटच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. घरातील प्रत्येकानेच करावा, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी हा उपाय करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पवित्र नद्यांवर स्नान करण्याला विशेष महत्त्वाचे मानले जाते, परंतु प्रत्येकालाच पवित्र नदीवर स्नान करणे आजकाल शक्य होत नाही. म्हणूनच घरीच आपल्या घरातच असलेल्या, स्वयंपाकघरातच असलेल्या अशा काही वस्तू असतात ज्या आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान केल्याने हे सर्व दोष दूर होतात आणि गंगाजल किंवा पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याचेच पुण्यफळ प्राप्त होत असते. त्यामुळे तुम्हाला आवर्जून ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि उद्याचा हा दिवस बहीण भावासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यांचे नाते कायम टिकावे यासाठी देखील तुम्हाला तुमच्यातील नकारात्मकता दूर होऊन तुमच्यातील प्रेमसलोखा वाढावा यासाठीच हा उपाय देखील करायचा आहे. प्रत्येक स्त्रिया माहेरी गेलेल्या असतील तर जिथे कुठे असतील तिथे त्यांनी हा उपाय करायचा आहे. त्यांच्या घरच्यांनी सर देखील सर्वांनीच हा उपाय करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये या पवित्र तिथींना अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि उद्या हा दिवाळीच्या पवित्र ति दिवसातील पवित्र सणातील शेवटचा दिवस आहे. त्यामुळे तुम्हाला उद्या आवर्जून हा उपाय करायचा आहे. वर्षभरासाठी तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होणार आहे.
तर तुम्हाला उद्या सकाळी हा उपाय करण्यासाठी लवकर उठायचे आहे. तुम्ही जर ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर उत्तमच आहे. ब्रह्ममुहूर्तावर हा उपाय केला तर साक्षात सर्व देवी देवतांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. कारण ब्रह्ममुहूर्त हा देवी देवतांच्या स्नानाचा मुहूर्त असतो. म्हणून यावेळी तुम्ही स्नान केल्याने आणि हे काही जे आपण वस्तू सांगणार आहोत त्या वस्तू तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने निश्चितच तुम्हाला लाभ होईल. परंतु तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठणे जर शक्य नसेल तर तुम्ही ज्या वेळेला आंघोळ करणार आहात त्यावेळेला आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकू शकता. तर तुम्हाला इथे एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये थोडंसं गुलाबजल किंवा गुलाबाच्या पाकळ्या असतील तर त्या टाकायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही हळदीचा हा उपाय केल्याने निश्चितच तुमच्या आयुष्यात फरक पडेल. आणि उद्या गुरुवार आहे, गुरुवारी देखील हळदीचा वापर आवर्जून आपण आंघोळ करतो तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये करावाच, प्रत्येक गुरुवारी करावा. आणि उद्या योगायोगाने भाऊबीज आहे आणि गुरुवार देखील आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. तर हळद टाकून झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये तुमच्याकडे सैंधव मीठ असेल तर ते टाका किंवा खडे मीठ असेल तर ते टाका किंवा साधे मीठ तुम्ही जे स्वयंपाकघरामध्ये वापरता ते थोडेसे टाकायचे आहे. त्यासोबतच तुम्हाला तुळशीची पानं टाकायचे आहे. तुळशीची पाने तुम्ही तुळशीच्या आजूबाजूलाच खाली पडलेले असतील तर ते घेतले तरी चालेल किंवा तुम्ही जिथे फुलं मिळतात तिथून आणले तरीही चालेल. कारण तुमच्याकडे हा व्हिडिओ जर उशिरा पोहोचला तर तुम्हाला तुळशीचे पाने हे तोडता येणार नाही किंवा तुम्ही सकाळी लवकर उठून तोडून घेतले तरी चालेल. तर या सर्व वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. मिठामुळे नकारात्मकता पूर्णतः नष्ट होते आणि तुळशीमुळे माता लक्ष्मी देखील तुमच्यावर प्रसन्न होते. हळद, तुळस अत्यंत महत्त्वाच्या वस्तू आहेत आणि ह्या सर्व वस्तू आपल्या घरातच असतात, त्यामुळे या वस्तू टाकून तुम्हाला एक मंत्र देखील म्हणायचा आहे. मंत्र म्हणजे गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधी कुरु. हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. हा मंत्र जर तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटला तरीही चालेल, कारण उद्या गुरुवार आहे. गुरुवारी तुम्ही हा मंत्र म्हटला तरी अत्यंत शुभ ठरेल. हा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर शुचिर्भूत होऊन देवाची विधिवत पूजा करायची आहे. तर हे जे मी तुम्हाला वस्तू सांगितलेल्या आहेत ह्या सर्व घरातील सर्व सदस्यांनी टाकायच्या आहेत. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये नक्की टाका. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. खूप खूप धन्यवाद.